राज्यामधल्या 246 Nagar Parishad आणि 42 नगरपंचायतींसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. यासाठी 8 दिवसांची मुदत देण्यात आली असून 17 नोव्हेंबर हा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असेल. राज्यभरामध्ये सध्या सर्वच पक्षांकडून उमेदवारांच्या मुलाखती घेण्याची सुरुवात झालेली आहे. मात्र अनेक भागामध्ये Mahayuti की Maha Vikas Aghadi म्हणून निवडणुका लढवणार हे अद्यापही स्पष्ट करण्यात आलेलं नाही आहे. दरम्यान 2 डिसेंबरला मतदान पार पडणार असून 3 डिसेंबरला निकाल हाती येणार आहे. नगरपालिका निवडणुकीच्या कालावधीमध्ये मतदारांना प्रलोभनं दाखवण्यासाठी दारू आणि पैशांचा महापूर येत असतो. यालाच प्रतिबंध घालण्यासाठी आता निवडणूक आयोगाकडून कठोर पावलं उचलण्यात आली आहेत. एखाद्या दुकानामधील दारू विक्री वाढली तर त्याची चौकशी करणं, पैशांच्या वाटपाच्या संदर्भामध्ये हालचाली सुरू असल्यास तातडीनं धाडी टाकण्यासाठी फ्लाइंग स्क्वॉडची निर्मिती देखील करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती असताना राज्यामधल्या अनेक भागामध्ये युती आणि आघाडीसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली. अनेक ठिकाणी स्वबळ किंवा युती या संदर्भात देखील चर्चा सुरू आहे आणि असं सगळं चित्र असताना Congress चे नेते Vijay Wadettiwar यांनी मोठी घोषणा केली आहे. Congress मुंबई महानगरपालिका स्वबळावरती लढणार असं वडेट्टीवार यांनी जाहीर केलं. आमच्याकडे प्रस्ताव आला तर विचार करू, मात्र एकटं लढण्याचा निर्णय झालाय असं देखील वडेट्टीवारांनी स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे मुंबईमध्ये आता महाविकास आघाडीचं नेमकं काय होणार असाही सवाल आहे.
आमचा मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
Vijay Wadettiwar यांनी मुंबईसाठी स्वबळाची घोषणा केली आणि यानंतर Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshavardhan Sapkal यांनी याविषयी प्रतिक्रिया दिली आहे. मुंबई महानगरपालिका स्वबळावरती लढली पाहिजे अशी कार्यकर्त्यांची भावना असल्याचं Harshavardhan Sapkal यांनी म्हटलंय.
अनेक नेत्यांची, अनेक कार्यकर्त्यांची मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढली पाहिजे अशा प्रकारचं त्यांचं मत आहे, अशा प्रकारची भावना आहे आणि त्यांनी ती बैठकातून आणि इतर वेळेस त्यांनी ती त्यांची जी भावना आहे ती व्यक्त केलेली आहे. अद्याप मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाही. एकदा या संदर्भातली निवडणुकीची घोषणा झाली की पक्ष त्यावर अंतिम निर्णय घेईल.
मुंबई महानगरपालिकेमध्ये 227 पैकी 125 जागांवरती मनसेची स्वतंत्र ताकद आहे आणि या जागांवरती मनसेकडे चांगले उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी देखील तयार आहेत. तर जागा वाटपाच्या चर्चेच्या आधी मनसेकडून 125 जागांची यादी तयार करण्यात आली. ठाकरेंच्या सोबत युतीच्या चर्चा सुरू असताना मनसेकडून 227 जागांचा आढावा देखील घेण्यात आला. मात्र आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर ठाकरेंच्या सेनेसोबत जागा वाटपाची चर्चा होणार असल्याचं देखील सांगितलं गेलंय.
मनसेचे नेते Sandeep Deshpande यांनी भाजपवरती काही गंभीर असे आरोप केले. मुंबईमध्ये मतदार याद्यांमध्ये परप्रांतीय घुसवण्याचं काम भाजपनं केल्याचा गंभीर आरोप संदीप देशपांडेंनी केलाय. मुंबईमधल्या मतदार याद्यांमध्ये 90% परप्रांतीय नावं असल्याचाही त्यांचा आरोप आहे. भाजपला मुंबईमध्ये परप्रांतीय महापौर बसवायचा आहे, त्यामुळे परप्रांतीय मतदार घुसवले जात असल्याचा त्यांचा आरोप आहे. मंत्री Ashish Shelar यांच्या मतदारसंघामध्ये परप्रांतीय आणि दुबार मतदार असल्याचं देखील संदीप देशपांडेंनी दाखवून दिलंय.
ही उदाहरणादाखल तुम्हाला मी दाखवलेली आहे. याच्यापेक्षा मोठा घोटाळा हा शेलार साहेब यांच्या मतदारसंघात होतोय आणि परप्रांतीयांची नावं जाणीवपूर्वक त्या मतदार यादीत घुसवली जात आहेत, जेणेकरून यांचा जो डाव आहे परप्रांतीय महापौर करायचा त्याला बळ मिळावं याच्यासाठी हे धंदे चाललेले आहेत.
ठाण्यामध्ये देखील मतदार यादीमध्ये बनावट आणि दुबार मतदारांची नोंद झाल्याचा आरोप मनसेनं केलाय. तर या संदर्भामध्ये बॅनरबाजी करत व्यंगात्मक पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती मनसेकडून भाष्य करण्यात आलं. तसंच आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पूर्वी मतदार याद्या दुरुस्त करण्यात याव्यात अशी मागणी देखील मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. कल्याण आणि बदलापूरमधील अनेक कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या प्रवेशामुळे ठाकरेंच्या सेनेची ताकद ही मोठ्या प्रमाणावरती वाढली. तर आता लढणारा पक्ष फक्त आपलाच आहे, जो प्राणपणानं लढतोय असं Uddhav Thackeray कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हटलंय. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या Kalyan Dombivli मध्ये Shiv Sena आणि भाजपमध्ये शहकाटशह सुरू असल्याचं दिसून येत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी काल भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. तोच अगदी 12 तासांच्या आतमध्ये भाजपचे माजी नगरसेवक विकास आणि कविता म्हात्रेंनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. दीपेश म्हात्रे यांच्या भाजप प्रवेशानं या भागामध्ये भाजपची ताकद आणखी वाढली. तर एकनाथ शिंदेंनी थेट भाजपला सुरुंग लावत विकास म्हात्रे यांचा प्रवेश करून घेतला. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुका भाजप आणि Shiv Sena स्वबळावरती लढण्यासाठी मोठी चुरस बघायला मिळेल. मी आणि उदयनराजे भाजपची निवडणूक एकत्र लढणार असं म्हटलेलं आहे आणि यामध्ये आमच्या दोघांची कुठलीही वेगळी भूमिका नाही असं म्हणत मनोमिलन झाल्याचे स्पष्ट संकेतही मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले. त्यामुळे सातारा नगरपालिका ही निवडणूक भाजप आणि दोन्ही राजेंच्या आघाड्या एकत्र लढणार असल्याचं स्पष्ट झालंय. आगामी निवडणुकीसाठी आज इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या. आता याची यादी घेऊन मुख्यमंत्र्यांच्या सोबत चर्चा करणार असल्याचं देखील शिवेंद्रराजे भोसले यांनी स्पष्ट केलं.
भाजपचं आम्ही बघा भाजपमध्ये आहे, मी भाजपमध्ये आहे, उदयनराजे भाजपमध्ये आहेत, ते खासदार आहे, मी आमदार आहे. त्यामुळं मी जे सांगितलं की बाबा भाजप म्हणून आम्ही आता सगळेजण लढणार आहे, पक्ष म्हणून लढणार आहे, ह्याच्यामध्ये काही वेगळी भूमिका आमची नाही आहे.
चंद्रपूरमध्ये निवडणूक प्रभारी म्हणून किशोर जोरगेवार यांची निवड करण्यात आली आहे. मात्र असं असलं तरी देखील माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सहकार्याने चंद्रपूर महानगरपालिकेची निवडणूक लढवणार असल्याचं आमदार किशोर जोरगेवार यांनी म्हटलंय. सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यामध्ये पक्षांतर्गत मोठा संघर्ष असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगली आहे. पण आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मुनगंटीवारांच्या सोबत समन्वय साधण्याचे संकेत किशोर जोरगेवार यांनी दिले.
असं एक तरी प्रसंग तुम्ही सांगा की आम्ही कधी जाहीरपणे आमची संघर्षाची भूमिका राहिलेली आहे. कधी कधी एखाद्या छोट्या मोठ्या विषयावर मतभेद असू शकतात, परंतु ते संघर्ष करण्याचं कारण नाही. त्यांचाही उद्देश तोच आहे, माझाही उद्देश तोच आहे की बा शेवटचा जो माणूस आहे अंत्योदय आहे त्याला सुखी समृद्धी करण्यासाठी निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत सुधीर भाऊ, याच्याबद्दल काही प्रश्नच येत नाही. म्हणून हे जे काही निवडणूक प्रमुख जरी मी असलो तर त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ही निवडणूक लढवणार.
Karuna Munde शर्मा यांचा स्वराज्य शक्ती सेना हा पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार आहे. Karuna Munde यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या स्वराज्य शक्ती सेना या नव्या पक्षाविषयी माहिती दिली आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समिती, Nagar Parishad आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये आपला पक्ष सहभागी होऊन निवडणुका लढवेल असं देखील Karuna Munde यांनी सांगितलं. यावेळेला त्यांनी राजकारणामधल्या घराणेशाही आणि सध्याच्या राजकारणामुळे सर्वसामान्य जनतेला होत असलेला त्रास याविषयी देखील सडकून टीका केली.
ज्यांनी झेंडे उचलले, सतरंज्या उचलली, त्यांना काय भेटलं? फक्त जे दारूचे कारखाने यांचे, पण पिनेवाले जे आहे ते गोरगरीब लोकांचे मुलाबाळा. तर हे सगळी गोष्टी जरी संपवायच्या आहे आपल्याला पुण्यामध्ये, तर स्वराज्य शक्ती सेनाचे नवीन लोक उमेदवारी भरा आणि जनताला पण मी निवेदन करणार की तुम्ही लोक भी पण लोकांना, नवीन लोकांना संधी द्या, निवडून द्या.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजप आणि संघाची संयुक्त बैठक ही काल पार पडली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम आणि इतर महत्त्वाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांना काही सूचना देखील करण्यात आल्या. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या मैदानामध्ये आक्रमकतेनं उतरत अजेंड्याचे विषय प्राधान्यक्रमानं सोडवा, त्यासोबतच नरेटिव्हच्या लढाईमध्ये गाफील न राहता Hindutva चा मुद्दा देखील अधोरेखित करा, या संदर्भामध्ये पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या.
Bacchu Kadu यांनी पुन्हा एकदा सरकारसोबतच निवडणूक आयोगावरती देखील ताशेरे ओढले. निवडणूक आयुक्तांना नोटांची गड्डी मिळाली असेल असं विधान कडू यांनी केलंय. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रहार जनशक्ती पक्ष सज्ज आहे, फक्त EVM मध्ये घोळ नसला पाहिजे असं विधान देखील कडूंनी केलंय.
आता कमी वेळात आम्हाला कसं काय जिंकता येईल ते पाहू. फक्त आता EVM मशीनचा घोळ नसला पाहिजे. नामर्दाची अवलाद आहे सध्या, सगळे मशीनासमोर करतात, मशीनमधून चोरी करतात, म्हणजे इमानदारीचं होट राहते कुठं? तुम्ही साधा निवडणूक आयोगाला मला प्रश्न आहे त्याला का तुम्ही थोडे जरी डोकं असेल तुम्हाला अक्कल चौथा वर्ग पास असेल तर तुम्ही एक सांगा, संविधान काय म्हणतंय? संविधानामध्ये मताचा अधिकार जेव्हा दिला तर मत आमचं आम्हाला भेटलं का नाही भेटलं, त्यालाच ते मत गेलं का दुसऱ्या गेलं सांगू शकता निवडणूक आयोग? गड्डी भेटली असेल आयुक्ताला, सुरू आहे त्यांची सगळी लफडे.
नाशिकमध्ये Congress मध्ये सावळा गोंधळ सुरू असल्याचं दिसून आलंय. कारण नाशिकमध्ये मनसे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची एक संयुक्त पत्रकार परिषद आज सकाळी पार पडली. यावेळेला नाशिकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Maha Vikas Aghadi आणि मनसे हे सोबत लढणार असं सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीर केलं. मात्र या युतीवरती Congress च्या प्रदेश स्तरावरच्या नेत्यांनी मात्र आक्षेप घेतलाय.
या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा नाही. त्या सदरू बैठकीला Congress चा प्रतिनिधी कोणी गेला असं जे म्हटलं जातं ते साफ चूक आहे. कोणताही प्रतिनिधी पक्षाने हा पाठवलेला नाही. गेलेली व्यक्ती ही व्यक्तिगत कॅपॅसिटीत गेली का अजून कोणत्या याच्यानुसार गेली याची मला कल्पना नाही. मात्र त्या ठिकाणी पक्षाचा जो काही प्रतिनिधी गेलेला आहे त्यांना आम्ही नोटीस दिलेली असून त्या संदर्भात त्यांचा खुलासा मागितलेला आहे. सदरू बैठकीचा आणि Congress चा कोणताही संबंध नाही.
नाशिकच्या नांदगाव मनमाडमध्ये पुन्हा एकदा भुजबळ विरुद्ध कांदे हा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे येवला, नांदगाव, मनमाड नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला सोबत घेऊन शिवसेनेचे आमदार सुहास कांदेंना दूर ठेवण्याची रणनीती समीर भुजबळ हे आखत असल्याची माहिती मिळते. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये Eknath Shinde ची Shiv Sena विरुद्ध अजित पवार यांची राष्ट्रवादी असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे.
आता सध्या जे आहे नगरपालिका निवडणुका ह्या घोषित झालेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये खास करून नांदगाव, मनमाड ह्या भागामध्ये त्यांच्याही कार्यकर्त्यांनी आमच्याही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की एकत्रित आपण लढलं पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये जे आहे एक काय परिस्थिती आहे तिकडे, मनमाडमध्ये काय परिस्थिती आहे, नांदगावमध्ये काय परिस्थिती आहे, तर त्याचा जे एक आढावा जो आहे मी त्यांना ब्रीफ केला. येवल्यामध्ये सुद्धा जे आहे आम्ही त्यांच्याही काही लोकांच्या आणि आमच्याही लोकांच्या किंवा झालेलं एकत्र तर चांगलं होईल. तर त्या संदर्भामध्ये सुद्धा मी त्यांच्याशी चर्चा केली.
धुळे जिल्ह्यामध्ये सिंदखेडा आणि दोंडाईचा या दोन्ही महत्त्वाच्या Nagar Panchayat आणि नगर परिषदेमध्ये भरघोस यश प्राप्त करण्यासाठी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या समोर महाविकास आघाडीकडून तगडं आव्हान उभं केलं जाणार आहे. त्यामुळे सिंदखेडा आणि दोंडाईचा या दोन्ही ठिकाणी Maha Vikas Aghadi विजय प्राप्त करेल असा विश्वास कामराज निकम यांनी व्यक्त केला.
Maha Vikas Aghadi म्हणून आम्ही एकत्र आहेत, पण आम्हाला समोर Mahayuti एकत्र दिसत नाही, ते वेगवेगळे लढणारच आहेत. कारण भारतीय जनता पार्टी आता स्वबळावर लढण्याची जी घोषणा करत आहेत त्याच्यामुळे त्यांची युती होणार नाही, त्यांचे वेगवेगळे लढतील. परंतु आम्ही एकत्र लढून या इलेक्शनमध्ये मुसंडी मारून तुम्हाला विजय मिळवून देऊ, याच्यात काही आम्हाला शंका वाटत नाही.
नंदुरबार जिल्ह्यामधल्या नगरपालिकेच्या निवडणुका ठाकरेंच्या शिवसेनेनं स्वबळावरती लढण्याचे संकेत दिले. Congress च्या नेत्यांची चर्चा झालेली आहे, मात्र सन्मानपूर्वक जागा मिळाल्या तरच महाविकास आघाडीमधून आम्ही निवडणूक लढवू असं ठाकरेंच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी सांगितलंय.
Maha Vikas Aghadi म्हणून आपल्याला लढायचं आहे. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की तुमच्या जागा ज्या आहेत त्या जागा आम्हाला, तुमची काही मागणी आहे, डिमांड आहे ते आम्हाला सांगा आणि त्याप्रमाणे तुम्हाला सन्मानजनक जागा देऊ. जर का आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या नाहीत तर आम्ही स्वबळाची सुद्धा तयारी करण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
अहिल्यानगरमधल्या 11 नगर परिषदा आणि 1 Nagar Panchayat अशा 12 ठिकाणी निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात आणि Mahayuti कडून राधाकृष्ण विखे पाटील या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अवघ्या काही दिवसांवरती अर्ज भरण्याची प्रक्रिया संपणार असली तरी अद्यापही Maha Vikas Aghadi आणि Mahayuti यांचं जागा वाटपाचं काहीही ठरलेलं नाहीये. प्रमुख पक्षांची भूमिका स्पष्ट झाल्याच्या नंतर अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला वेग येईल. गेल्या काही दिवसांपासून बैठकांचं सत्र सुरू आहे. पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये हे चित्र आणखी स्पष्ट होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या श्रीगोंदा Nagar Parishad निवडणूक ही तिरंगी होण्याची शक्यता वर्तवली जाते. Maha Vikas Aghadi एकत्र लढणार असून भाजपचा स्वतंत्रपणे लढण्याचा मानस आहे. इच्छुकांची यादी मोठी आहे, सगळ्यांना संधी मिळावी यासाठी स्वतंत्र लढण्याचा विचार असल्याचं भाजपचे आमदार विक्रम पाचपुते यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेच्या संदर्भातली देखील माहिती समोर येते. शिंदेंची Shiv Sena आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी ही निवडणूक एकत्रितपणे लढण्याची देखील शक्यता आहे.
नंदुरबार जिल्ह्यामधल्या आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपनं उमेदवारांच्या मुलाखती सुरू केल्यात. केंद्रीय मंत्री Raksha Khadse, भाजपचे निवडणूक प्रमुख विजय चौधरी आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीमध्ये या मुलाखती पार पडल्यात. यावेळेला मंत्री Raksha Khadse यांनी भाजपचे उमेदवार निवडणुकीमध्ये विजय मिळवतील असा विश्वास व्यक्त केला. कारण जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांची संख्या मोठी आहे, लोकांमध्ये भाजपचं काम आहे. लवकरच जिल्ह्यामधील चारही नगरपालिकांसाठी उमेदवार जाहीर करण्यात येणार आहेत, त्यामुळे निवडणुकीला अधिक रंगत येईल असंही खडसेंनी म्हटलंय. जळगावमधल्या पाचोऱ्यामध्ये आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आलाय. यावेळेला किशोर पाटील यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रचाराचा सोहळा पार पडला. दरम्यान किशोर पाटील यांनी राज्यामध्ये पहिल्यांदा स्वबळावरती लढण्याची घोषणा केल्यामुळे सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. मात्र आता किशोर पाटील यांची बहीण वैशाली सूर्यवंशी भाजपच्या पदाधिकारी असल्यामुळे त्या देखील निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरणार आहेत. त्यामुळे आता नणंद विरुद्ध भावजय अशी लढाई असल्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष देखील या निवडणुकीकडे असेल. आणि यानंतर आपण थेट पुण्यामध्ये जाऊयात. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयावरती आंबेडकरी संघ